चला, आलेत का सर्वजण? सर्वजण आले असतील तर पटकन पहिले या व्हिडिओला एक लाईक करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये सर्व महिलांचं स्वागत आहे. तुमच्यासाठी खुशखबर आहे, तुम्हाला आता चार हजार रुपये भेटणार आहेत. चार हजार रुपये तुम्हाला हप्ता भेटेल लाडकी बहीण योजनेचा. तर नवीन निर्णय काय आहे, काय महत्त्वाची अपडेट आलेला आहे, सर्व काही जाणून घेऊया. तर चार हजार रुपये तुम्हाला हप्ता भेटेल अशी माहिती सध्या व्हायरल झालेली आहे आणि ती माहिती आलेली आहे, बातमी आलेली आहे. तुम्ही नीटपणे समजून घ्या ही माहिती काय आहे आणि तुम्हाला मी प्रूफ दाखवतो तेव्हाच तुम्हाला माहिती देतो. असं डायरेक्टली काही तुम्हाला सांगायचं असं आपला चॅनलवर काहीच होत नाही. आपल्या चॅनलवर तुम्हाला सत्य माहिती मिळत असते. आता जे आपले रेग्युलर व्हिडिओ बघतात त्यांना माहीत आहे की ATB Guruji आपल्याला सत्य माहिती देत असतात, त्यामुळे तुम्हाला सत्य माहिती पाहायला मिळणार आहे. आता चार हजार रुपये तुम्हाला भेटणार आहेत असं मी तुम्हाला सांगितलं, तर याबद्दल काय अपडेट आहे ती अपडेट मी तुम्हाला प्रूफ दाखवतो आणि तेव्हाच तुम्हाला सर्वांना विश्वास बसेल. त्यामुळे सर्व महिलांनी व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. जे चॅनलवर नवीन असतील, आपल्या माता बहिणी चॅनलवर नवीन असतील तर आपले चॅनल सबस्क्राईब करा. बघा खाली सबस्क्राईबचं बटन आहे, कारण तुम्हाला फक्त ओरिजिनल आणि सत्य माहिती ATB Guruji YouTube चॅनलवरच पाहायला मिळणार आहे. चला संपूर्ण माहिती तुम्हाला देतो आता. बघा, लाडकी बहीण योजनेचा पहिले हप्ता ठरवण्यात आला होता पंधराशे रुपये, राईट. प्रत्येक महिन्याला तुम्हाला पंधराशे रुपये भेटतील असं सांगण्यात आलं होतं. त्यानंतर आता दोन महिन्याचे तुम्हाला तीन हजार रुपये भेटलेले आहेत, तीन हजार रुपये भेटलेले आहेत, राईट, दोन महिन्याचे. तर पहिला हप्ता आणि दुसरा हप्ता म्हणजे जुलै आणि ऑगस्ट असे दोन हप्ते तुम्हाला भेटलेले आहेत. तिसरा हप्ता आता सांगितलं जातात की चार हजार पाचशे रुपये भेटतील, म्हणजे ज्यांना तीन हजार रुपये भेटले नाहीत त्यांना चार हजार पाचशे रुपये भेटणार आहेत तीन हप्त्याचे, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे तुम्हाला तीन हप्ते भेटणार आहेत. आलं लक्षात? परंतु आता माहिती नीटपणे समजून घ्या. आता जी महत्त्वाची बातमी समोर आली आहे की तुम्हाला चार हजार रुपये एका महिन्याचे चार हजार, आता ज्यांना तीन हजार रुपये या जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे भेटलेले असतील त्यांना पुढे पंधराशे रुपये भेटतील असं तुम्हाला माहीत आहे. परंतु आता बघा काय नवीन निर्णय आहे आणि चार हजार रुपयेबद्दल काय महत्त्वाची घोषणा झालेली आहे ती घोषणा पहिले समजून घ्या. तर बघा, आता मी पहिले तुम्हाला थोडक्यात माहिती देतो. ज्यांचा फॉर्म हा अप्रुव्हल झालेला आहे, आधार सीडिंग पण झालेला आहे, अप्रुव्हल पण झालेला आहे, सर्व स्टेटस वगैरे अप्रुव्हल दाखवत असेल म्हणजे संपूर्ण तुमचं बरोबर असेल तर टेन्शन घेऊ नका. तुम्हाला जे पैसे आहेत अजूनपर्यंत तुमचे पैसे आले नसतील तर तुमचे पैसे बरोबर सप्टेंबर महिन्यात पडणार आहेत. आलं लक्षात? सप्टेंबर महिन्यात तुम्हाला पैसे भेटणार आहेत, त्यामुळे तुम्ही आता जास्त टेन्शन घेऊ नका. ओके. आणि बघा, आता अनेक महिलांना फॉर्म भरताना अनेक अडचणी आलेल्या आहेत, तर आपण ते बघितलेलं आहेत काय अडचणी आल्या होत्या मध्ये. परंतु अनेक महिलांना पैसे देखील अजून भेटलेले नाहीत. काही जणांचे फॉर्म अजून पेंडिंगमध्येच आहेत. पेंडिंगवाले एकतीस ऑगस्टपर्यंत वेट करा, एकतीस ऑगस्टपर्यंत तुमचं सर्व काही क्लिअर होऊन जाणार आहे. आलं लक्षात? चला आता मी तुम्हाला डायरेक्टली चार हजारबद्दल माहिती देतो की काय नवीन निर्णय आहे.
तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, मी तुम्हाला काही फेक माहिती देत नाही, जी सत्य माहिती आहे ती सत्य माहिती तुम्हाला इथे मी सांगत आहे. हे बघा, लाडक्या बहिणींना प्रत्येक महिन्याला मिळणार चार हजार रुपये, सी एम शिंदेंनी ठेवली एक अट. तर यामध्ये एक अट आहे, ती अट काय आहे आणि प्रत्येक महिन्याला चार हजार रुपये भेटतील असे इथे क्लिअर म्हटलेलं आहे. हे बघा, तुमच्या समोर आहे सर्व, तुमच्या समोर आहे सर्व, ही काही फेक बातमी नाही, ही ओरिजिनल बातमी आहे, सत्य माहिती आहे. बघा, तुमच्या समोर आहे, चार हजार रुपये भेटतील, सी एम शिंदेंनी ठेवली एक अट. अट काय आहे आता, ही अट पण नीटपणे आपण समजून घेणं खूप गरजेचे आहे. बघा, राज्य सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना प्रकाश झोतात आली आहे. जी योजना आहे ती खूप प्रचंड व्हायरल झालेली आहे योजना आणि खूप प्रसिद्ध झालेली आहे लाडकी बहीण योजना. जेव्हा महिलांना पैसे भेटलेत, पहिले यावरती काही जण विश्वास ठेवत नव्हते की पैसे भेटतील की नाही, अनेक महिलांच्या मनात प्रश्न होते आणि काही जणांनी त्यामुळेच फॉर्म भरले नव्हते की पैसे भेटतील की नाही. पण जेव्हा काही महिलांना तीन हजार रुपये पडले, ज्यांचे फॉर्म अप्रुव्हल झाले आहेत त्यांना पैसे पडले, त्यांनी पैसे काढले, त्यानंतर एवढी गर्दी सुटली फॉर्म भरायला, तर आपण तुम्ही सर्व बघितलेलंच आहे आणि भरपूर अर्ज त्यानंतर आलेले आहेत. त्यामुळे ही जी योजना आहे खूपच प्रचंड चर्चेत आलेली आहे. बघा, अशातच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी या योजनेबाबत मोठं विधान केलं आहे. तर मोठं विधान काय आहे, ही योजना मतं मिळवण्यासाठी सुरू केली नाही. जी योजना आता सुरू केली आहे, तर अनेक जण म्हणतात की मतं मिळवण्यासाठी योजना सुरू केली आहे, तर ज्याचं त्याचं म्हणणं असतं, त्याबद्दल आपलं काहीच हे नाही, आपण अपडेट बघत आहोत. तर ही योजना मतं मिळवण्यासाठी नाही असं शिंदे साहेबांनी म्हटलेलं आहे. ही योजना महिलांसाठी काढलेली आहे. महिलांच्या जे महिलांचा जो दर्जा आहे तो उंचवण्यासाठी ही योजना काढलेली आहे. महिलांना मदत झाली पाहिजे यासाठी ही योजना काढलेली आहे असं शिंदे साहेब म्हणतात. पुढे बघा, तर महि महिलांना हे बघा, महिलांना त्यांच्या हक्काच्या गोष्टी मिळाल्या पाहिजेत यासाठी ladki bahini yojana सुरू केली. तर राज्य सरकारच्या या महत्त्वपूर्ण लाडकी बहीण योजनेमुळे विरोधी पक्ष घाबरला आहे. महिलांनी महायुती सरकारला आणखीन मजबूत केलं पाहिजे, ज्यामुळे योजनेचा जो मासिक भत्ता आहे तो चार हजार रुपयापर्यंत वाढू शकतो असं शिंदे यवतमाळमध्ये या योजनेच्या कार्यक्रम दरम्यान म्हणाले. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार उपस्थित होते. बघा, अजित पवार साहेब तिथे उपस्थित होते, त्यानंतर आपले देवेंद्र फडणवीस साहेब उपस्थित होते आणि मुख्यमंत्री साहेबांनी यवतमाळमध्ये ही घोषणा केलेली आहे. बघा, तुम्हाला प्रूफ दाखवत आहे, ही काही फेक बातमी नाही. जी माहिती आपल्याकडे येते ती माहिती मी डायरेक्टली तुमच्यापर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवतो आणि आपलं चॅनल तुम्ही बघत चला, आपलं चॅनल बघा, आपल्या चॅनलवरच तुम्हाला सत्य माहिती मिळत असते. हे बघा, इथे डायरेक्टली म्हटलेलं आहे, ज्यामुळे जो योजनेचा मासिक भत्ता आहे चार हजार रुपयापर्यंत वाढू शकतो. कशामुळे वाढू शकतो इथे बघा काय म्हटलेलं आहे मुख्यमंत्री साहेबांनी, महिलांनी महायुती सरकारला आणखीन मजबूत केलं पाहिजे. म्हणजे सरकार जरी आली तर चार हजार रुपयेपर्यंत मासिक भत्ता, म्हणजे एका महिन्यात तुम्हाला चार हजार रुपये भेटतील. आता जे तुम्हाला पंधराशे रुपये भेटत ना भेटत आहेत हे पंधराशेचे चार हजार रुपये होतील असं शिंदे साहेबांनी म्हटलेलं आहे. हे बघा इथे तुमच्या समोर आहे, हे बघा मासिक भत्ता चार हजार रुपयापर्यंत वाढू, हे बघा मासिक भत्ता चार हजारपर्यंत वाढू शकतो. तर हा वाढू शकतो, अजून याबद्दल काही निर्णय नाही. तर यामध्ये एक अट आहे की सरकार मजबूत करायला पाहिजे महिलांनी असं म्हटलेलं आहे. ओके, सो तो विषय आपण सोडून देऊ की सरकार कुठलं येवो किंवा काय येवो त्याबद्दल आपलं काहीच हे नाही मत, परंतु महिलांना जे आहे ते महिलांना हा भत्ता भेटलाच पाहिजे. कारण खूप गरीब ज्या महिला असतात किंवा ग्रामीण भागातील महिला, तर त्यांच्यासाठी ही खूप मोठी रक्कम आहे. पंधराशे रुपये पण खूप मोठी रक्कम आहे. त्यामुळे शिंदे साहेब यामध्ये काही ना काही अजून वाढ करतीलच, शंभर टक्के करणार आहे, चार हजार करू असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर एक ही बातमी आली होती, त्यामुळे ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगितलेलं आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे पण अपडेट येते सर्व काही मी तुम्हाला सांगत असतो आणि सर्व महिला आपले व्हिडिओ बघतात, त्यामुळे तुमचं धन्यवाद. असेच आपले रेग्युलर व्हिडिओ बघत चला, सर्वांनी व्हिडिओला लाईक करत चला. चॅनलवर नवीन असल्या चॅनल पण तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बघत चला, तुम्हाला सर्व सत्य माहिती फक्त आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असते. सो आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. लाडकी बहीण योजनेसंदर्भात काही नवीन अपडेट असेल तर पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो. धन्यवाद.